बघा मित्रांनो, आलो होतो तिकडे व्हिडिओ काढायला. बापरे बाप, एवढा जोरात पडलोच ना भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय जोरात पडलो. हा बघा गाडी घसरली. दाजीला मी काय म्हणले माहितीये का, दाजीला म्हणलं दाजी इकडून नका जायचं आपण. हा त्या दाजी ना ना वळणावून घातली गाडी. आता मला माहिती आहे का एवढं, मला वाटलं रस्ता आहे इथून, म्हणजे गलती त्याची नाही म्हणा, माझीच गलती, कारण की ते मग तिकडून चालले होते पलीकडून. मी म्हणलं नाही नाही इथून वाट दिसायची, मला वाटलं इथून वाट आहे तर चला होतं म्हणलं. पण काय गाडी घसरली, गाडी वर वरून अशी आली आणि आम्ही असे धडल कंडिशन पडलो. दाजी मला लागेच बडबड करला, दाजीच्या कमराला हिसका लागलाय. मला नाही लागलं काही, पण दाजीच्या कमराला लई हिसका लागला बघा, कारण की दाजीना पूर्ण गाडी कंट्रोल केली होती ना. हे बघा बंद पडली गाडी आहे का, चेन पडली बघा, गाडी चेन पडली बा ना बहिण. आणि दाजीला मी हजार वेळेस मध्ये इकडून नको नको आपण पळून,
उलटी पडली असती ना तर अशी उलटी झाली असती.
है ना,
मग त्याच्यामुळे मी तरी ब्रेक दाबायची कोशिश केली, ब्रेक दाबलं, पण ते इतकं वळून इतकं गाडी कंट्रोल होती का कुठं?
है ना, लय मोठं वळण आहे ना ते.
मग
दाजीच्या कमराला हिसका लागला हो माय, लय लागला दाजीच्या कमराला हिसका इथं लागला ना.
हम्म.
सॉरी, मग काय गलती नाही, तुमचीच गलती त्यात, तुम्हीच आहात तिकडून. मी तुम्हाला पहिलेच काय म्हणलं तिकडून चालता दाजी, तर मी काय करणार सांगा. हा वळण मला वाटलं इकडून रस्ता आहे, लांबून रस्ता दिसला की हो, म्हणजे इकडे आहे का हे करून टाकले तर ते जे आपलं नाही आपण नव्हतंच का पलीकडून रस्त्याने, तिथे गेट लावलाय बघा माझ्यामध्ये.
बरोबर त्याने गेट लावलाय म्हणा.
तर मग आता आपल्याला माहित नव्हतं ना, पहिलं माहित होतं तिकडून रस्ता आहे म्हणून, आणि आता गेट लावून घेतला इथं नाही का आपली. ते बघा बुद्ध भगवानची मूर्ती कशी भावना बनू किती सुंदर आहे का. आणि ही इथून आम्ही गेलो होतो ना, हा बघा इथं पडलो, असं झालंय बघा आहे का. दाजीला लागलं बिचारला, मला नाही लागलं पण दाजीला खूप लागलं, कारण की ते बिचाऱ्याने गाडी पूर्ण कंट्रोल केलती ना. आता मी काय करते, जर समजा आता गाडी समजा हे पडायला यायला म्हणजे कधी ते मला पाडित नाही, तर कधीच ते मला आयुष्यात नाही पाडलं, पण एकदा दोनदा मी उडी खायचा प्रयत्न केला होता गाडीहून. समजा गाडी अशी लंड अशी लुंडुकायली किंवा एखाद्या दगडावून गेली तर मी असा उडी मारण्याचा प्रयत्न केला होता एकदा दोनदा. तर दाजीनं मला लय हाणलं होतं. दाजी मला म्हणले की कधीच गाडीहून उडी मारायची नाही, मला असं म्हणले. मग मला लक्षात होते. मग तुम्ही सांगा, हे मला म्हणले तर गाडीहून उडी नाही मारायची, आणि हे म्हणजे तो उडी कम नाही मारली, उडी मारून सही ना तो गाडीला धरायचं. म्हणजे वा रे वा, म्हणजे याची कमाल बघा काय म्हणते तर गाडी आहे नी नेली वर डोंगरावर आणि तिथून सही ना मला काय म्हणतं उडी मारायची.
डोंगर वळून
हा वा हा वळणावर व डोंगरच आहे की ते, वळणावर उडी मारायची आणि मला धरायचं.
डोंगर डोंगर हे
थैली माझ्या हातात, डोंगर ती तिकडे लांब राहिली.
इतकी काही गाडी ना आवडी हे काय सोपी गोष्ट नाही एवढं चढणं.
हे बघा हे का पाहिलं असं झालंय बघा आता. याच्यावरून गेलं तर आणि पडली आता गाडी बंद. आता आम्ही आलो आता म्हणलं व्हिडिओ काढा दोन चार, तर आता गाडी बंद पडली. बसा आता ढेक जाईल. आता ढकली ढकलीत न्यावं लागेल एवढं लांब घरी. आता घर का ला जवळ आहे का आपल्याला? किती लांब आहे घर? हा इकडून
चला मग तू ढकलू लाग आता.
बाई मी ढकली ना, मी जाणार इथून, इकडून जाणार मी बा पांदी ना, तुम्ही या इकडून ढकलीत ढकलीत, मला घेणं देणं नाही.
चल इकडे.
हो बा ना बहिण, खरे खोटे म्हणजे मला चांगलं म्हणते ढकल, वा रे वा. तर चला आता दोन चार व्हिडिओ काढतो भावना बहिण आल्या सरशी. मग चला आता जावंच लागेल, कारण की आता गाडी बंद पडली, मग डबल थोडं म्हणजे उशीर होईल ना गाडी ढकलायला. चला मग टाका एक एक कमेंट. तर भावना बहीण हे बघा इथं आहे ना मूर्ती बुद्ध भगवानची नाही का, मी मागलची दाखवली होती. मस्तपैकी आता कलर दिला, पहिलं कलर नव्हता, व्हाईट कलर दिलेला आहे त्यांनी. आणि आता आतमध्ये गेले असते मी, पण गेट लावलाय. तर ते पाहिलं का चौकून त्यांनी हे केलंय, जाळीचं कंपाऊंड केलंय आणि गेट लावलंय. तर मग म्हणलं चला आता आपलं गाव बघता तुम्ही, तर बघ ते दिसत का ढवळ्या ढवळ्या बिल्डिंगी दिसत का तुम्हाला? दिसत ना? तिकडे तिकडून म्हशी पण आल्या. तर ज्या ढवळ्या ढवळ्या बिल्डिंग दिसत का, अंदुक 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 दिसतंय का? तिथं आपलं गाव आहे. आणि आपण एवढे लांबून आता इथं आलो तर तर गाडी कशी न्यावा ती समजत नाही भावना पण. दाजी बिचार शांत बसली.
पहाड मला काय शांत नाही बसलो, उड्या मारू. हा बरं उतरायचं खाली मागून गाडी धरायची ना, मागे आलेली म्हणून कशाचं बाया बी त्या गाडी बसली, मी चालली गाडी रिवाज मध्ये, तसं त्याला पाठीमागे गेलं का गाडीला.
होय दाजी मला म्हणत भावना बहिण की गाडीवरून कधी उडी नाही मारायची म्हणून. मग आता मी काय करू सांगा बरं, आता मी ऐकू तरी काय सांगा.
चांगलं
तुम्ही मला किती वेळेस म्हणतास गाडीवरून उतरायचं नाही,
तर आता रनिंग मध्ये नाही मारायची म्हणून आता गाडी बंद पडली तर खाली दगडून खाली आलेली. मग आपलं काम काय आहे?
तर पहिली वेळ झालं ना,
आपलं काम काय उतरवा खाली गाडीला पाठी म्हणून जरा.
पहिली वेळ झालं नाही दाजी, मला तरी काय माहिती गाडीवरून उतरतात म्हणून.
अरे बा बसला कमरालाच का
त्याच्या कमरेला लचका बसला हो माझ्या दाजीच्या. मला लय वाईट वाटलं भावना बहिण, मला नाही लागलं, मला काहीच नाही लागलं.
बरं झालं ते पाया गेला नाही लागलं काही.
मी आल्लार फेकले, म्हणजे मी आल्लार उठ उठले, पण ते दाजीला लय जोरात लचका लागला बघा. पूर्ण गाडी त्यांनी हे केलं ना एकल्याने, मह पण ओझ आणि गाडीच बघा दाजी तरवटाचा पाला खायत भावना बहिण, तरवटाची फुलं खायत बघा.
चांगलं तर काय
खाऊ काय माय किडलेला आहे आळी गिळी असा त्याच्यात,
आणि तेच फुलं फुलं खायची कधी विचारले ते फुलं खायचे चांगलं ते खाल्लेले, त्याने खोका येत नाही, खोका येत नाही, खोका लोक भेटत नाही तर दरवाड्याचे फुलं बघ ते इष्टावर कोणा.
काही पण खाताय दाजी.
माय कसला कडू हो.
सांगा खाल्ली.
तुम्ही खा
हम्म.
म्हणजे जेव्हा तुम्ही ढोर वळायला येतो तेव्हा खाल्ला.
हा, तरड्याचे फुलं हमनं.
हन मग
ते राहतात गड्डे.
गड्डे.
हिरा झाडाखाली राहतात ते.
अच्छा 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 अच्छा.
डोंगर सर, डोंगर आहे की नाही?
हम्म हम्म. हॅलो हॅलो होय हॅलो हो. Oh my God! कसले बघते ते म्हशी माझ्याकडे. Oh my God! दाजी मध्ये त्या मैत्रिणीत.